दिनांक सतरा सप्टेंबरला अनंत चतुर्दशीच्या दिवशी ढाणकी शहरात गणरायाचे विसर्जन जल्लोषात व आनंदात करण्यात आले. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार न होता विसर्जन पार पडत असताना अंतिम क्षणी गालबोट लागून अनुचित प्रकार घडला. शहरातील गणेश मंडळे वाद्यवृंद बंद करून विसर्जन स्थळाकडे जात असताना चिमुकल्यांनी स्थापित केलेल्या गणेश मंडळाचे विसर्जन सुरू होते. समाजातील तेढ निर्माण करणाऱ्या शक्तींनी दहशत माजून गणरायाच्या मूर्तीचे मोठ्या प्रमाणात विटंबन केले, अशी माहिती काही क्षणात वेगाने शहरात पसरली व मोठ्या प्रमाणात गोंधळ उडाला, जमाव जमला. जमावाला पोलिसांनी वेळीच आवर घातला, होणारा अनर्थ रोखला गेला. शांतता भंग करून दुफळी निर्माण करणाऱ्यावर योग्य कारवाई होत नाही तोपर्यंत विसर्जन करणार नाही अशी ताठर भूमिका घेतल्यानंतर पोलीस प्रशासन तात्काळ हरकतीत येऊन दोषीवर कडक कारवाई करू व आरोपीला जेरबंद करू अशा प्रकारचा अभिप्रेत केल्यानंतर दिनांक अठरा म्हणजेच बुधवार रोजी गणरायाचे विधिवत पूजन करून विसर्जन करण्यात आले. पोलीस सूत्रांनी माहिती दिल्यानुसार काही जणांना अटक करून विविध कलमान्वये कारवाई करण्यात आली. सद्यस्थितीत परिस्थिती ही संचारबंदीसारखी आहे. आर्थिक व्यवहाराची ठिकाणे सुरळीत चालू असून तणावपूर्ण शांतता आहे. भविष्यात कोणत्याही प्रकारचा अनर्थ होऊ नये यासाठी पियुष जगताप, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यवतमाळ, हनुमंत गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी उमरखेड, ज्ञानोबा देवकते, प्रेमकुमार केदार यांनी यथोचित बंदोबस्त ठेवला आहे.